आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका. गेले अनेक दिवस कर्जतकरांना प्रतीक्षा असलेले कर्जतचे उपविभागीय पोलीस अधिकारी म्हणून आता राहुल गायकवाड यांनी कार्यभार स्वीकारलाय. अनुभवी, धडाकेबाज आणि सुसंस्कृत अशा प्रतिमेचे असलेले राहुल गायकवाड हे कर्जत तालुक्यातील कायदा सुव्यवस्थेचा भार आता आपल्या खांद्यावर घेणार आहेत. 2017 साली महाराष्ट्र पोलीस सेवेत भरती झाल्यानंतर त्यांची कारकीर्द गडचिरोलीसारख्या अतिदुर्गम आणि नक्षलग्रस्त भागात उपविभागीय अधिकारी म्हणून सुरू झाली. त्यानंतर त्यांनी नवी मुंबई पोलीस आयुक्तालयात सहाय्यक पोलीस आयुक्त म्हणजेच ACP म्हणून सेवा दिली. या काळात त्यांनी अनेक गंभीर गुन्ह्यांचा यशस्वी उलगडा करत आपल्या कर्तृत्वाची छाप सोडली. त्यानंतर अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर येथे DYSP म्हणून त्यांनी जबाबदारी पार पाडली आणि आता त्यांनी कर्जत तालुक्याची सूत्रे हाती घेतली आहेत. दरम्यान पोलीस उपअधीक्षक राहुल गायकवाड यांच्या नावावर पोलीस महासंचालक पदक, खडतर सेवा पदक आणि विशेष सेवा पदक अशी महत्त्वाची सन्माने आहेत. नवी मुंबईमधील गंभीर गुन्ह्यांबाबत त्यांनी ठोस कामगिरी करत पोलीस दलात त्यांनी आपलं नाव कमावलंय. दरम्यान आता कर्जत उपविभागात वाहतूक कोंडी, शहरातील नागरी अडचणी, स्थानिक वाद, अवैध व्यवसाय यावर नियंत्रण ठेवणे ही प्रमुख आव्हाने त्यांच्यासमोर असणार आहेत. विशेषतः नेरळ पोलीस ठाण्याच्या हद्दीत सुरू असलेल्या अवैध धंद्यांवर ते कारवाई कशी करणार याकडे सर्वांचे लक्ष असणार आहे.